या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहे. या निवडणुकीची सर्वत्र धामधूम पाहायला मिळत आहे. आता सर्वांच्या नजरा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांवर खिळून राहिल्या आहेत. दरम्यान सद्यस्थितीत निवडणुकांचा एकंदरीत कार्यक्रम पाहता डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात महानगरपालिकेसाठी आचारसंहिता लागू होणार असून जानेवारी महिन्यामध्ये महापालिकांसाठी निवडणुका घेतल्या जाणार असल्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर विकास कामांचे उद्घाटन लवकरात लवकर उरकून घेण्याची घाई मंत्री आणि आमदारांना झाली आहे. त्यामुळेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना उद्घाटन कार्यक्रम घेण्याबाबतच्या सूचना दिल्याचं समजतंय. त्यामुळे लवकरच निवडणुकांचे रणशिंग फुंकले जाणार असं बोललं जात आहे. या निवडणुकांमध्ये राजकारणात अनेक नवीन समीकरणे उद्या येऊ शकतात. यंदा कोल्हापूर महानगरपालिकेसाठी प्रथमच एका वॉर्डमधून 4 नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत. यासाठी आरक्षण सोडत देखील जाहीर झाली आहे. निवडणुकीच्या तारखेची वाट न पाहता इच्छुक उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी यंत्रणा कामाला लावली आहे. यंदाची निवडणूक ही महाविकास आघाडीविरुद्ध महायुती अशीच होईल असं सध्या तरी चित्र दिसून येत आहे. पण शेवटच्या टप्प्यात कोणत्या घडामोडी घडतात आणि पडद्यामागे काय राजकारण शिजतं यावरच सत्ता कुणाकडे राहणार हे चित्र स्पष्ट होईल.